चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा: छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख शिवारात 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सुमारे 7 वाजता कोळपेवाडी माहेगाव देशमुख रस्त्यावर दुचाकीवरून जाणाऱ्या दाम्पत्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केला होता. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या हल्ल्यात भाऊसाहेब नारायण वाघडकर वय 62 आणि आशाबाई भाऊसाहेब वाघडकर वय 55 राहणार कोळपेवाडी हे दाम्पत्य जखमी झाले होते. चालत्या दुचाकीवर बिबट्याचा हल्ला झाल्यानं नागरिकांमध्ये भीती पसरली होती. याची गंभीर दखल घेत वनविभागानं तातडीनं पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मोहीम सुरू केली. आज गुरुवारी पहाटेच्या सुमारास माहेगाव देशमुख शिवारातील मुस्लिम स्मशानभूमीजवळ लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अखेर जेरबंद झाला. पकडलेला बिबट्या राहुरी येथील वनविभागाच्या कार्यालयात हलवण्यात येणार असून आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला वनतारा येथे स्थलांतरित केलं जाणार असल्याची माहिती कोपरगाव येथील वनाधिकाऱ्यांनी दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डुखे, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था.